स्वातंत्र्य दिनाची पहाट झाली. प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी तिरंगा मोठ्या अभिमानानं डौलानं फडकत आहे. देशभक्तीपर गाणी कानावर पडतायत आणि आजच्या सुट्टीचा आनंद अनेक जण घेत आहेत. पण आज जरा थांबा, फक्त आजच्या दिवसापुरतं थांबा. या वर्षाची नवी पहाट फक्त सुट्टी म्हणून न पाहता एक संधी म्हणून पहा. आपल्या स्वातंत्र्य दिनाचा खरा अर्थ तो एका दिवसाच्या सोहळ्यात नाही, तर वर्षभर जपलेल्या विचारांमध्ये. मागील वर्षापासून आपण कुठं आहोत? देशानं प्रगती केली आहे नक्कीच. मोठमोठे प्रकल्प, डिजिटल क्रांती, विकासाची नवी स्वप्न हे सगळं डोळ्यासमोर आहे. पण या धावपळीत आपण मागं सोडून आलेली काही वळणं दिसतायत का? निसटून गेलेल्या काही संधी दिसतात का? अनेकदा आपण प्रगतीच्या मार्गावर धावत असताना काही महत्त्वाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. या स्वातंत्र्यदिनी याच दुर्लक्षित झालेल्या गोष्टींचा मागोवा घेऊया.